देशावर मोठ्या चक्रीवादळाचं संकट, पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी. मित्रांनो, चक्रीवादळ घोंगावत असून I am डीचा पुन्हा एकदा देशात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मोठी बातमी समोर येत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच देशभरात तापमान मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक राज्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमानाची नोंद करण्यात आली होती. I am डीकडून देशातील अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये लडाख आणि जम्मू काश्मीरमध्ये अतिमुसळधार पावसासह जोरदार बर्फवृष्टीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार जम्मू काश्मीरसोबतच पुढील दोन दिवसांमध्ये हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतरनं या राज्यामध्ये कडाक्याची थंडी पडू शकते. I am डीने दिलेल्या माहितीनुसार बांगलादेश आणि आसामवर चक्रीवादळाचं संकट घोंगावत आहे. यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये आसाम, मेघालय आणि अरुणाचल प्रदेशमध्ये मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून उत्तर प्रदेश, उत्तराखंडमध्ये सहा आणि सात फेब्रुवारी रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. बिहारमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली. बिहारच्या काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाल्यानं हवामान विभागाकडून मोठा अलर्ट देण्यात आला. पुढील काही दिवस तापमानात काही प्रमाणात वाढ होऊ शकते, तर काही भागांमध्ये गारठा कायम राहणार.